नमस्कार, मी सुनील घनवट, महाराष्ट्र मंदिर महासंघाचा समन्वयक. आज पंढरपूर पत्रकार भवनमध्ये एका महत्त्वपूर्ण विषयावर पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती. या ठिकाणी वारकरी पाईक संघटना असेल, विठ्ठल रुक्मिणी संरक्षण देवस्थान संरक्षण कृती समिती असेल, हिंदू जनजागृती समिती असेल, असे सर्वजण आम्ही या ठिकाणी जमलो. गेल्या आठवड्यात पत्रकार परिषद घेतल्यानंतर मंदिर समितीने स्वतःचा खुलासा न देता बी व्ही जी अँड असोसिएट हे जे त्या ठिकाणचे लेखापरीक्षक आहेत यांचा खुलासा त्या ठिकाणी दिला आहे. वास्तविक पाहता केलेले सगळे जे आम्ही मांडलेले मुद्दे या ठिकाणचे होते, या मुद्द्यांसंदर्भात मंदिर समितीने, देवस्थान समितीने खुलासा करणं अपेक्षित होतं. यांच्याकडनं हा खुलासा करून घेतलाय का हाही प्रश्न या ठिकाणी पडतो आणि तुम्ही स्वतःही कुठल्या प्रकारचा खुलासा केलेला नाही आहे. वास्तविक पाहता दागिन्यांच्या मुद्द्यासंदर्भात अडतीस वर्ष त्याचं मूल्यांकन न होणं याच्यातून अनेक अर्थ निघू शकतात असा आम्ही मुद्दा मागच्या वेळेस मांडलेला होता. त्याचबरोबर तीनशे चौदा दागिन्यांच्या मुद्द्यांविषयी मांडलेला होता. स्वतः लेखा परीक्षकांनी जरी त्या ठिकाणी त्रुटी, उणीवा असे शब्द वापरलेले असतील तर सरकारी कामकाज चालू असताना, मंदिर देवस्थान समितीचं कामकाज चालू असताना या गोष्टी अतिशय गंभीर आहेत. या ठिकाणी मंदिर समितीला जो टी डी एस भरला जातो मंदिर समितीकडून, त्या ठिकाणी त्याच्यामध्ये क्रेडिट अवेलेबल असताना तीन कोटी सत्याहत्तर लाखाचं वेगळा कॅशमध्ये टी डी एस भरला जातो. मंदिर समितीचे साडेबाराशे एकर जमीन आहे, त्यातली अगदी पन्नास टक्के जमीन धरली तरी त्याच्यावरती खंड जो येतो तो केवळ पाच लाख एकोणतीस हजार रुपयाचा आहे. म्हणजे सगळी जी काय अकराशे पंचवीस एकर साडेबाराशे एकर जमीन आहे याच्यावरचं उत्पन्न एवढं पाच लाख आहे फक्त. अहो दोन तीन एकरात उत्पन्न घेतलं तरी पाच लाखापर्यंत जातं. एकंदरीतच या सगळ्या गोष्टी पाहता दोन हजार वीस एकवीसच्या कालावधीत खर्च सहा कोटी दाखवला, खर्च जमा सहा कोटी दाखवलाय आणि खर्च बारा कोटीहून अधिक आहे. जवळजवळ सहा कोटीहून अधिक आर्थिक कारभार व्यवस्थापन व्यवस्थित न चालवल्यामुळं हे आर्थिक नुकसान झालंय का मंदिराचं, हाही प्रश्न या ठिकाणी आहे. असे सगळे मुद्दे आम्ही या ठिकाणी आज पुन्हा एकदा उपस्थित केले आहेत. त्याचबरोबर ग्रंथालयाची रक्कमेमध्ये तफावत दाखवली जाते. बी व्ही जी जी कंपनी त्या ठिकाणची आहे ज्याला निविदा दिलाय भक्त निवासाचा, त्या ठिकाणी अठरा लाख रुपये भाड्यापोटी दिले जातात. त्या ठिकाणी जे शौचालय बांधण्यासाठी रेल्वे खात्याला पैसे दिलेले आहेत, या फक्त आम्ही दोन तीन महिन्यात उपलब्ध करून देतो असं सांगून चालणार नाही. कार्यकारी अधिकारी हे उत्तर देतात या ठिकाणी, परंतु ते नवीन आलेले आहेत शेळके साहेब. अन्य जे मंडळी त्या ठिकाणचे त्यांना या ठिकाणी टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात का, हाही प्रश्न या ठिकाणी पडतो आहे. त्यामुळे ओव्हरऑल त्या रेल्वे खात्याला दिलेल्या बावीस लाख रकमेचं काय झालं, ती व्याजासहित वसूल केली गेली पाहिजे आणि आत्तापर्यंत ती वायाच गेलेली एक प्रकारे, हाच आमचा या ठिकाणचा आरोप आहे. ओव्हरऑलच हे सगळं पाहता मंदिर समिती बरखास्त झाली पाहिजे तरच निष्पक्षपणे चौकशी होऊ शकते आणि जे अधिकारी या ठिकाणचे, या सगळ्या अधिकाऱ्यांची संपत्तीची चौकशी झाली पाहिजे, मग या सगळ्या गोष्टींचा छडा लागेल. मंदिर समितीची बदनामी आम्ही अजिबात केलेली नाहीये. खऱ्या अर्थाने तुम्ही असा अयोग्य कारभार करून तुमच्यामुळे मंदिर समितीची बदनामी झाली आहे असं स्पष्ट आमचं म्हणणं या ठिकाणी आहे. तुमचे कारभार सुधारा. या ठिकाणी जे आम्ही आरोप केले तर आता तुम्ही वर्तमानात काय करताय, त्या ठिकाणी गोशाळेतल्या नोंदी ठेवल्यात, लाडू चांगला बनवते, हा प्रश्नच नाहीये. मागचे जे आरोप झाले त्यांच्यावर क्रिमिनल ऑफेन्स, फौजदारी काय गुन्हे दाखल केलेत का आणि का नाही केले, ही जबाबदारी कोणाची आहे हा प्रश्न आहे. त्यामुळे या संदर्भात पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे. पत्रकार बंधू असतील किंवा संबंधित या ठिकाणी संघटना असतील यांना नोटिसा काढण्याची तुम्ही भाषा या ठिकाणी करता. आम्ही फक्त आता काही मुद्दे घेऊन बसलेलो आहे. अजून न्यायालयात जर गेला तर सगळेच मुद्दे आम्ही त्या ठिकाणी सादर करणार आहोत, जेणेकरून खरं स्वरूप कळेल, अशी आमची या ठिकाणी स्पष्ट भूमिका आहे.